नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी मस्त असं स्पायरल पोटॅटो बनवायचा प्रयत्न करणार आहोत. तेही कोणत्याही बिना मशीन नाही आहे, काही नाही, डायरेक्ट आपण हातानेच करणार आहोत हे ट्राय करायचं. त्यासाठी काय केलेलं आहे, एक बटाटा घेतलेला आहे. मी इथे 2 बटाट्याचं करणार आहे, पण इथे तुम्हाला दाखवते एका बटाट्याचं आहे. आता त्याला सोलून घ्यायचं आहे, व्यवस्थित सोलून घ्यायचं, त्याच्यानंतर धुवून थोडंसं पुसून वगैरे घ्यायचं आहे. मी इथे एका बटाटा म्हणजे छोटा घेतलेला आहे साईजमध्ये बटाटा, कारण का आपल्या पॅनमध्ये किंवा कढईमध्ये तेवढा राहायला पाहिजे, त्यासाठी मी इथे छोटा घेतलेला आहे. आणि तुम्हाला मोठा पाहिजे तर तसं तुम्ही घेऊ शकता, मग पॅन तसा मोठा तळण्यासाठी वगैरे घ्यावा लागेल. मी कढईच्या हिशोबानेच घेतलेला आहे. त्याच्यानंतर सोलून घेतलेला आहे बटाटा, पुसून घेतले, धुवून आणि नंतर पुसून घेतलेला आहे. त्यानंतर अशी जी स्टिक असते ना, ती म्हणजे आपली ही लाकडी स्टिक आहे ती घेतलेली आहे. त्यानंतर ती उभा बटाटा ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये मधोमध अशी स्टिक आतमध्ये घुसवायची आहे अशा पद्धतीने. त्यानंतर सुरी घ्यायची आहे, सुरीच्या साहाय्याने एका साईडून चालू करायचं आहे. थोडंसं माझा कॅमेरा खाली राहिला आणि हात वरती गेलेला आहे, त्यामुळे तुम्ही समजून घ्या थोडंसं. आणि आता आपण मशीन नाही आहे, घरच्या घरी ट्राय करतो आहे, त्याच्यामुळे थोडंसं प्रॉपर असं होणार नाही, पण तरी पण मी ट्राय केलेला आहे. बघा असं व्यवस्थित हळूहळू चाकूने आपण फिरवत जायचं आहे, चाकू फिरवायचा नाही आहे, चाकू तसाच ठेवायचा आहे, कट देत जायचं आहे आणि हात आपला जो डावा हात आहे ना तो फिरवत जायचा आहे. त्याच्यामुळे व्यवस्थित असे ट्विस्ट म्हणजे त्याला पोटॅटो स्पायरल जे आहे ना ते व्यवस्थित तयार होतो. पण इथे आता बघा थोडंसं मी कट करताना माझ्याकडनं थोडीशी मिस्टेक झालेली आहे आणि खूप मोठे मोठे झालेले आहेत ते, जे आपण खाचे केलेले आहेत ते. बघा माझा मी करण्याच्या नादामध्ये व्यवस्थित कॅमेरा नाही हे ठेवलेला आहे आणि हात खूप वरती गेलेला आहे. आता हे खूप मोठे मोठे झालेले आहेत, त्याच्यामुळे मी पुन्हा अजून त्याच्यातच व्यवस्थित अजून त्यात जो जाड जाड पार्ट होते ना त्याच्यामध्ये अजून एक मस्त अशी कट दिलेला आहे आणि प्रॉपर असा वरपासून खालपर्यंत असा प्रॉपर कट दिलेले आहेत. आणि त्यांच्यासारखे पातळ असे नाही, मशीनमध्ये केलं तर व्यवस्थित पातळ असे होतात, पण इथे पातळ असे नाही, पण थोडेसे जाडसर असे व्यवस्थित हे करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने मी 2 तयार करून घेतलेले आहे पोटॅटो स्पायरल. आणि त्याच्या पाठच्या ज्या स्टिक आहेत ना खूपच मोठ्या होत्या ना, ते कढईमध्ये व्यवस्थित राहणार नाही, त्यासाठी मी कट करून घेतलेले आहेत. एका बाउलमध्ये घेतलेला आहे मैदा. आता मैद्यामध्ये टाकायचे आहेत थोडेसे बेसिक मसाले आपले, बाकी जास्त काही नाही. असं हळद टाकलेली आहे, थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे, जे घरचं घरगुती मसाला असतो तो टाकलेला आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, कारण का त्याच्याशिवाय चव म्हणून अजिबात येणार नाही, त्यामुळे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इथे आता मीठ टाकते आणि तो व्यवस्थित जो असतो ना आपल्याकडे बघितलेला आपण आहे म्हणजे बाहेर किंवा यूट्यूबला बघितलेला आहे किंवा बाहेरही आजकाल कुठेही भेटला जातो पोटॅटो स्पायरल, त्याच्यामुळे त्याचं बघितलं आहे ना, तो कलर खूप सुंदर असतो रेडिश असा. त्याच्यामुळे मी थोडासा फूड कलर टाकते आहे चिमूटभर असा रेडवाला. हा टोमॅटो रेड कलरचा फूड कलर आहे, त्याच्यामुळे कलर खूप सुंदर येतो म्हणून मी टाकलेला आहे. बाकी आपल्या नॉर्मली घरी खाण्यासाठी करा असाल तर फूड कलर टाकायची गरज नाही. मी आता व्हिडिओसाठी बनवते त्याच्यामुळे इथे थोडासा फूड कलर वापरलेला आहे. त्यानंतर ड्राय इन्ग्रेडियंट्स सगळे व्यवस्थित मिक्स करायचे आहे चमच्या साहाय्याने आणि पाणी टाकून त्याची स्लरी तयार करून घ्यायची आहे. एकदम पातळ नाही, थोडीशी मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये, कारण का त्याला व्यवस्थित कोट व्हायला पाहिजे त्यासाठी. जास्तही जाड ठेवू नका, कारण का ते खूपच मग जाड होणार. आता इथे आपले व्यवस्थित एवढे पातळ असे पोटॅटो स्पायरल झालेले नाही आहेत व्यवस्थित जसे पाहिजे असे, त्यामुळे थोडंसं मी एकदम पातळ नाही एकदम घट्ट नाही असं मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये आपलं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकीकडे मस्त की कढई तापायला ठेवलेली आहे, चांगली कडकडीत तेल तापलं गेलं पाहिजे आणि त्याच्यात कढईमध्ये तेल वगैरे टाकून मस्त असं तापायला ठेवलेलं आहे. बघा आपली स्लरी इथे तयार झालेली आहे मैद्याची. त्याच्यामध्ये आता आपण पोटॅटो स्पायरल घ्यायचा आहे, स्टिकला पाठी पकडायचा आणि व्यवस्थित त्याच्यावर चमच्याने स्लरी ही व्यवस्थित प्रत्येक खाच्यामध्ये जाईल अशी व्यवस्थित टाकून घ्यायची आहे. आणि थोडीशी बघा जास्तही घट्ट नाही आहे पाणी स्लरी ही आणि जास्त एकदमही पाण्यासारखीही नाही की कोटिंग येणार नाही, असं व्यवस्थित त्याला कोटिंग येते. आणि आता हे व्यवस्थित आपण सगळं त्याच्यावर पोटॅटो स्पायरलवर स्लरी टाकत राहायची आहे. दोन्ही याच्यावर टाकून घेते, त्याच्यानंतर आपण कढईमध्ये तळायला ठेवायचं आहे. आता दोन्ही याच्यावर व्यवस्थित झालं ना की आपण मग कढईमध्ये तळायला घ्यायचं आहे. तोपर्यंत दुसऱ्याचा एकाचं हे होऊन जातं ना, टाकलं की दुसऱ्याचं तोपर्यंत नितळून जातं, म्हणजे त्यातलं जे स्लरीचं एक्स्ट्रावालं जे असतं ना ते निथळतं, त्याच्यामुळे इथे तसंच ठेवलेलं आहे. आणि एकदा आपण तेलामध्ये टाकताना पुन्हा थोडंसं याच्यावर आपण, मी आता इथे कढई बघा दाखवते, तेल चांगलं तापलेलं आहे आणि तोपर्यंत मी पुन्हा एकदा त्याच्यावर स्लरी टाकलेली आहे आणि आता तो डायरेक्ट तळायला तेलामध्ये टाकायचा आहे आणि मस्त असं खरपूस त्याला तळून घ्यायचं आहे छान. चिमट्याच्या वेगळ्या साहाय्याने त्याला गोल गोल फिरवायचं, कारण का सगळ्या साईडने व्यवस्थित शेकला गेला पाहिजे छान. आणि इतकं क्रिस्पी होतं ना, असं काढतोय तेव्हाच असं वाटतंय इतकं कुरकुरीत झालेलं आहे ते आणि टेस्टला तर खूप भारी लागतं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने घरच्या घरी. बाजारचं खाण्यापेक्षा आपलं घरचं साधं सिंपल केलेलं खूपच भारी. त्याच्यामुळे मी आता मस्त असं खरपूस होईपर्यंत तळून घेतलेलं आहे. क्रिस्पी करून घ्यायचा आहे, त्याचा कलर व्यवस्थित चेंज होतो आणि कलर बघा फूड कलरने कलर खूप सुंदर आलेला आहे. अशा पद्धतीने मी दोन्ही तळून घेते आणि थोडंसं त्यातलं तेल निथळवलं की आपण आता प्लेटिंग करायला घेऊया. आता इथे प्लेटमध्ये मी क्रॉसमध्ये असं ठेवून देते. त्याच्यानंतर त्याच्यासोबत मी सर्व करणार आहे, म्हणजे त्याच्यावर थोडंसं फ्लेवरफुल देण्यासाठी मी पेरी पेरी मसाला वरतून स्प्रिंकल करणार आहे. जास्त नाही पण थोडासा स्प्रिंकल करणार आहे. तुम्हाला पाहिजे त्याच्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा चाट मसाला पाहिजे तर चाट मसाला टाकू शकता, पण मी इथे फक्त पेरी पेरी मसाला टाकते आहे.
आणि त्यानंतर त्याच्यावर टाकायचं आहे टोमॅटो सॉस. थोडंसं टोमॅटो सॉस टाकते की ज्याने मस्त असं चटपटीत फ्लेवर येतील त्याचे, खूप छान टेस्टला लागतो मग टोमॅटो सॉसबरोबर खायला. टोमॅटो सॉस इथे त्याच्यावर आपण मस्त गार्निशिंगसाठी यूज करायचा आहे. आणि वरतून नंतर मी थोडंसं फक्त अजून गार्निशिंगसाठी टाकणार आहे, म्हणजे दिसायला एक छान वाटायला पाहिजे म्हणून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर एकदम फाईनली चॉप करून घेतलेली आहे. आणि त्या स्पायरलवर आपण थोडीशी अशी कोथिंबीर गार्निशिंगसाठी टाकायची आहे. आणि इथे आपलं मस्त असं पोटॅटो स्पायरल तयार झालेला आहे. हा आहे याचा फायनल लुक, बघा किती सुंदर वाटतोय आणि खायलाही तितकाच टेस्टी झाला होता. तुम्ही नक्की ट्राय करा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला like, share, subscribe. Thank you.